मरण मरण म्हणजे केवळ शेवटला मरण म्हणजे मरण नाही, आपण प्रत्येक क्षणाला मरतो आहोत. अरे मरण मरण दुसरं कोणी नाही, हे आपली साक्षात बहीण आहे. जेव्हा आईच्या गर्भातून आपण जन्म घेतला त्याच वेळेला आपलं मरणही जन्म घेतं. एका एका क्षणाला आपण मरत जात आहोत. मला एकाने विचारलं, महाराज माणसं मरणारे असताना सुद्धा पाप का करतात, वाईट का वागतात, लोकाला लोबाडतात का, तकलीफ होईल असं का बोलतात, दुसऱ्याला त्रास होईल असं का वागतात? त्याचं कारण एक, माणसं मरण विसरले म्हणून असं वागतात. ज्या दिवशी मरण ध्यानात येईल ना त्या दिवशी माणूस असं वागूच शकत नाही. ते एकनाथ महाराजांकडे एक माणूस आला पैठणला, एकनाथ महाराजांकडे, आणि महाराजांना म्हणाला, महाराज झोपले नाही ना तुम्ही? होय, ते मागचे मागचे झोपले काय? नाही ना, मग ठीक आहे. मरण जर ध्यानात राहिलं ना तर माणूस वाईट वागूच शकत नाही. एकनाथ महाराजांकडे पैठणला एक माणूस आला आणि तो म्हणला, महाराज काय हो तुम्ही शांती ब्रह्म आहात? म्हणले हो. मग एवढं शांत कसं राहता बरं तुम्ही? अरे एका माणसाने एकशे आठ वेळा अंगावर थुंकला तो तरी त्याला एक शब्द बोलला नाही. तुमच्या पत्नीच्या स्वयंपाक जेवण वाढत होती पत्नी, तरी एक माणूस तुम्हाला राग आणण्यासाठी त्याच्या पाठीवरती जाऊन बसला. तुम्ही पत्नीला सांगितलं, ऐक तुझा हरी पंडित समज, याला तुझा मुलगा समज, तुझ्या पाटकोळीवर बसलाय ना त्याला तुझा मुलगा समज. महाराज एवढं कसं राग, एवढं कसं शांत राहता हो? आम्हाला तर असं शांत राहायला जमत नाही महाराज. महाराज म्हणले जाऊ दे माझं, मी का शांत राहतो ते सोड, पण एक गोष्ट ध्यानात ठेव, आजपासून आठव्या दिवशी सकाळी तू मरणार आहेस. काय होणार आहे? आजपासून आठव्या दिवशी सकाळी तू मरण मरणार आहे म्हटल्यानंतर बाकी सगळं विचारायचं सोडलं, पटकेना उठलं आणि घर गाठलं. घरी गेलं, त्याच्यानंतर त्याच्या भावाचे एका बांधावरून महाराज बारा वर्षे भांडणं होते, तोंड एकमेकाचं तोंड बघत नव्हते, बोलत नव्हते. गेलं न घरी गेल्या गेल्या पहिलं मोठ्या भावाचे पाय धरले, मिठी मारली गळ्याला आणि एवढं रडलं एवढं रडलं एवढं रडलं की दादा चुकलो रे दादा, माफ कर मला. एका आईच्या पोटातून जन्माला आलेले आपण दोघं सख्खे भाऊ दादा, पण एका नासक्या हितभर बांधासाठी तुझ्या संग बारा वर्षे भांडलो रे दादा, माफ कर मला, चुकलं मला, माफ कर, क्षमा कर. बांध पाहिजे का तुला, घेऊन टाक रे दादा, भांडणं नाही करणार तुझ्या संग. बायकोजवळ गेलं, पत्नीला सांगितलं, मी तुला खूप शिव्या दिल्या, खूप त्रास दिला तुला मी, आजपासून मात्र मी तुला अजिबात त्रास देणार नाही, तुला वाईट बोलणार नाही, शिवी देणार नाही तुला मी. गावात भेटेल त्याला भेटायचा, राम राम, बरे आहेत ना, चांगले आहेत ना, कसं काय चाललंय तुमचं, बरं आहे का? लोक म्हणायचे अहो कधी कुणाला न बोलणारा माणूस एवढा याच्यात बदल कसा झाला नेमका, बदल झाला कसा नेमका?
भेटेल त्याला रामराम घालायचा, भेटेल त्याला बोलायचा, सगळ्या संग चांगलं वागायचा. करता करता आठ दिवस निघून गेले. आई माझ्याकडे लक्ष द्या, आठ दिवस निघून गेले आणि ज्या वेळेला तो मरणार होता का नाही त्यावेळेला मात्र त्याचं आता त्याच्या लक्षात आलं, आता मी मरणारच आहे. पण पण त्याच वेळेला एक घटना घडली. काय, त्याच्या मरणाचा टाइम निघून गेला आणि मेला नाही. लक्षात आलं की ही नाथ महाराजांची कृपा आहे, मी मेलो नाही ना. उठला, पळत गेला, नाथ महाराजांचे पाय धरणे सांगितलं, महाराज तुम्ही तर म्हणाला होतात की मी आठव्या दिवशी मरणार आहे, पण मी मेलो नाही ना बाबा, हे तुमचा आशीर्वाद आहे, तुमची कृपा आहे. नाथ महाराज म्हणाले, बाबा एक गोष्ट सांग तुला, आठ दिवसानंतर तू मरणार आहे हे तुला कळाल्याच्या नंतर तुझा आठ दिवस गेले कसे नेमकं? त्याने सांगितलं, म्हणले महाराज काहीच नाही, भावासंग बारा वर्षापासून भांडणं होतं, एका हितभर बांधासाठी गेलो, त्याचे पाय धरले, माफी मागितली, त्याच्या गळ्याला पडलो आणि खूप रडलो. एक वाक्य बोलू का? थोडी माघार घ्यायला शिका, थोडं समजून घ्यायला शिका. आज घरच्या घर उद्ध्वस्त का होत आहेत? पती पत्नीमध्ये आज भांडणं कोर्टापर्यंत का जात आहेत? भावाभावाची भांडणं का जात आहेत दादा? घराचे संसाराचे संसार उद्ध्वस्त का होतात? त्याचं एकमेव कारण आहे, प्रत्येकाचा अहंकार सिगेला पोहोचला. प्रत्येकाला वाटतंय की मी करतो म्हणून चालतंय, मी आहे म्हणून चाललंय. दादा असा गैरसमज काढून टाका. आपण नव्हतोय तेव्हा जग होतं, आपण आहोत जग आहे, आपण गेल्यानंतरही जग राहणारच आहे. तुमच्या असण्याने नसण्याने काही फरक पडत नाही. थोडी माघार घ्यायला शिका, थोडं समजून घ्यायला शिका आणि थोडं वाकायला शिका. महाराज बारा वर्षी भावाला बोललो नाही, पण आज बोललो, त्याला मिठी मारली, खूप रडलो, वाईट वाटलं. बारा वर्ष गेले माझ्या जीवनातले. पत्नीला चांगलं समजून सांगितलं, गावातल्या लोकांना चांगलं बोललो. महाराज म्हणाले, का रे एवढा चांगलं का वागला? त्याने सांगितलं, म्हणले महाराज मला कळालं की आठ दिवसाने मी मरणार आहे म्हणून मी चांगलं वागलो. नाथ महाराज म्हणाले, हीच गोष्ट आमच्या रोज सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत लक्षात राहते की आम्ही एक दिवस मरणार आहोत, म्हणून आम्ही आयुष्यभर चांगलं राहतो आणि शांत राहतो. कळलं ना? म्हणून मरण हे काही वेगळं कुठून येत नसतं दादा. जीवन एकतर क्षणभंगूर आहे, प्रत्येक क्षणाक्षणाला माणूस मरत असतं. जसं लहानपणी असतं तसं तरुण्यात नसतं, जसं तारुण्यात असतं माणूस तसं तर म्हातारपणात नसतं. एखादं लहान लेकरू आहे समजा, माझ्याकडे बघा, एखादं लहान लेकरू आहे बघा, सुंदर असं चाफ्याच्या कळ्या फुलासारखे त्याचे डोळे आहेत, सफरचंदासारखे गालं आहेत, मोठी एवढीच कंबर आहे, गोरं गोमटा आहे, अरे अनेक भुंग्यांनी एकत्रित येऊन बसावे काळे कुरळे केस आहेत, वट्ट्यावर बसलेला आहे, त्याच्या आईने टीका लावलेला आहे कपाळावरती, गालालाही काजळ लावलं कुणाचे दृष्ट लागू नये म्हणून. एखादा माणूस त्याच्या समोरून चालला ना, जाता जाता पटकीनं उचलून घेतो आणि दोन चार पटापटा पप्प्या घेते त्याचं त्या लेकराच्या. पण तेच पोरग म्हातारं झालं, त्याला कोणी म्हणतं का आजोबा काय एक पप्पी द्यावं?
म्हणतं का कोणी म्हाताऱ्याला? का तेच शरीर आहे ना दादा, पण ते शरीर एका एका क्षणाला मरत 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 इथपर्यंत आलं, संपत संपत आलं ना. कशाचा अभिमान आहे दादा मग? जे शरीर आपलं नाही, जे आपलं काहीच नाही, तर कशाचा अहंकार आहे सांगा ना. आज मिट्टी के ऊपर हो तो कल मिट्टी के नीचे जाने वाले हो साहब, किस बात का घमंड लेके चल रहे हो? समजून घ्यायला शिका. सूत महाराजांनी सांगितलं, काल व्याल मुख ग्रास त्रास निर्णास हेतवे. काळरूपी जबड्यामध्ये आपण बसलेले आहोत सगळे, कधी तोंड बंद करले सांगता येत नाही. म्हणून सत्य जगा, चांगलं जगा, एकदम शांत जगा.